नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
179 देहर्जे प्रकल्पग्रस्तांच्या न्यायासाठी आमदार भोये यांनी उचलला आवाज. विक्रमगड तालुक्यामध्ये होत असलेल्या मध्यम सिंचन देहर्जे प्रकल्पामध्ये प्रभावित झालेले 179 शेतकरी अद्यापही शेतीसाठी पर्याय जमीन, घरकुल उभारण्यासाठी जागा व त्यांच्या योग्य मोबदला यापासून वंचितच आहेत. या विषयावर विक्रमगड विधानसभा आमदार श्री हरिश्चंद्र भोये यांनी सरकारला जाब विचारला. यावेळी सरकारकडून महसूल मंत्री बावनकुळे यांनी रेडी रिकनर प्रमाणे जास्तीत जास्त मोबदला देण्यात येईल असे सांगितले. indianews28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
अध्यक्ष महोदय, विक्रमगड तालुक्यातील देहर्जे प्रकल्प हा पाणी पुरवठा व सिंचनासाठी अत्यंत महत्त्वाचा असून त्याचे काम सध्या अंतिम टप्प्यात आहे. तथापि या प्रकल्पामुळे विक्रमगड व जव्हार तालुक्यातील खुडे, साखरा, भडांगेपाडा, उंबरवांगण, तिवसपाडा, संगमनगर, महालेपाडा इत्यादी गावातील एकूण 179 कुटुंबे प्रकल्प बाधित झालेली आहेत. या प्रकल्पग्रस्तांना अद्याप घरकुल, शेती, इतर मालमत्तेचा मोबदला देण्यात आलेला नाही. एवढेच नव्हे तर त्यांच्या पुनर्वसनाची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. परिणामी या कुटुंबाचे जीवनमान अत्यंत हलाखीचे झाले आहे.
अध्यक्ष येणार आहे ना?
अनेक ठिकाणी ही कुटुंबे तात्पुरत्या झोपड्यात राहत असून मूलभूत सुविधापासून वंचित आहेत.
मग आता एक आता चार, आता चौथी आहे ना,
प्रकल्पाचे काम अंतिम टप्प्यात असताना देखील संबंधित विभागाकडून प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनाचा मोबदल्याचा प्रश्न प्रलंबित ठेवण्यात आलेला आहे.
मग नंतर ठरवू. चौथी, पाचवी, सहावी तर घेऊ, नंतर ठरवू.
हे अत्यंत गंभीर आहे. अशा परिस्थितीत माझी शासनाकडे विनंती आहे, देहर्जे प्रकल्प ग्रस्त 179 कुटुंबाची यादी तपासून त्यांच्या पुनर्वसनाची प्रक्रिया तात्काळ सुरू करणार काय? त्यांना घरकुल, शेती व इतर मालमत्ता योग्य आणि वेळेवर मोबदला कधीपर्यंत देण्यात येणार? जोपर्यंत प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नाची सोडवणूक होत नाही तोपर्यंत प्रकल्पात पाणी अडवण्याची कोणतीही कार्यवाही करू नये. महोदय, हा प्रश्न केवळ एका प्रकल्पाचा नाही तर आदिवासी व ग्रामीण समाजाच्या न्याय हक्काचा आहे. शासनाने तात्काळ लक्ष घालून या प्रकरणात ठोस निर्णय द्यावा ही विनंती.
चार पाचवी घेऊ ना, आता पाचवी घेऊ.
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय देहर्जी मध्यम प्रकल्प जो विक्रमगड तालुक्यामध्ये आहे आणि या प्रकल्पाचा जे पाणी आहे, जे हरिश्चंद्र भोयेजींनी सांगितलं, हे वसई विरार महानगरपालिकेकरता याला मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, या प्रकल्पाची 11/1, 19/1, 21/1 आणि 21/2 हे सर्व त्या ठिकाणी नुसार कारवाई सुरू झालेली आहे आणि अध्यक्ष महोदय, फक्त अंतिम निवाडा बाकी आहे. आपण एवढंच आहे या ठिकाणी हरिश्चंद्र भोयेजी, हे सर्व आदिवासी शेतकरी आहे.
100% आदिवासी आहे. त्यामुळं तिथला जो रेडी रेकनर आहे त्या भागातला फार कमी आहे आणि आत्ताचा रेडी रेकनर आणि तिथे जे खरेदी विक्री नाही आहे, त्यामुळं आपण निवाडा करताना खरेदी विक्री आणि तिथला रेडी रेकनरचा विचार करतो. अध्यक्ष महोदय, आम्ही हा विचार करतो आहे, जर आजच्या त्या भागातल्या परिस्थितीनुसार जर आपण निवाडा केला तर अत्यंत कमी रक्कम त्या आदिवासी शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शेतकऱ्याची मागणी थोडी जास्त रक्कम मिळावी अशी आहे, निवाडा पारित व्हायचा आहे. त्यामुळं या जो भाग आहे जिथे संपादन सुरू आहे त्या संपादनापासनं 2, 3, 4 किलोमीटरवर काय त्या ठिकाणी रजिस्ट्री आहे का, का एखादा रेडी रेकनर आम्हाला मिळतो आहे का, याचा त्या ठिकाणी फक्त आदिवासी शेतकरी असल्यामुळे या बाजूने आम्ही हा विचार करतो आहे आणि तसा एक दोन पुरावे आम्हाला मिळाले आहे. निश्चितपणे आदिवासी खातेदार असल्याने जे खरेदी व्यवहार त्या भागात नसल्यामुळं जवळपासचे खरेदी व्यवहार त्या ठिकाणी तपासून जास्तीत जास्त आदिवासी समाजाला हे त्या ठिकाणी मोबदला मिळाला पाहिजे, याकरता शासनाची भूमिका आहे. हे दोन्ही निवाडे लवकरच पारित करू आणि पुनर्वसनाचा जो विषय आहे तोही आम्ही या ठिकाणी अध्यक्ष महोदय 226 घरं आहेत याच्या आराखड्याला मंजुरी मिळाली आहे. आयुक्त कोकणाकडे हा प्रस्ताव आहे. नागरिक सुविधा वगैरे पकडल्या तर 114 कोटी रुपये याला लागणार आहे. निश्चितपणे संपूर्ण प्रकल्पाचं लवकरात लवकर भूसंपादन आणि पुनर्वसन करण्यासाठी मी स्वतः हरिश्चंद्रजी भोयेसाहेब एक बैठक माझ्या दालनात घेईल आणि लवकरात लवकर याचा निर्णय करून देईल.